श्री स्वामी समर्थ. चला, इंग्रजी नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि सौभाग्यवती स्त्रियांसाठी हा खूप खास मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रियांना छानसं तयार व्हायला खूप आवडतं. त्यामुळे मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूपच शुभ मानला जातो. आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो मी मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, या दिवशी प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरतात तर बांगड्या कोणत्या रंगाच्या घालायच्या आणि कोणत्या रंगाच्या घालायच्या नाहीत, कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्यात, अशी बरीचशी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण त्याआधी आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. लगेच सुरुवात करूया. या वर्षीची 2024ला संक्रांत आहे ती 15 जानेवारीला सुरू होणार आहे आणि पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव साजरा केला जातो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण चालू होते, म्हणजे सूर्य हा पूर्व दिशेलाच उगवतो पण तो उत्तरेकडे झुकलेला असतो. आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी हळूहळू कमी होत जाते. या संक्रांतीपासूनच दिवस हळूहळू मोठा होत जातो, कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होता, रात्र मोठी होती. मकर संक्रांतीनंतर दिवस मोठा होतो, रात्र छोटी होत जाते. मकर संक्रांतीला स्नान, दानधर्म, देवांचे तप, दर्शन यांचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे खूप पुण्यकारक मानलं जातं. तसेच या दिवशी छान दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात, खूप पुण्य मिळते, सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण हा नात्यातील गोडवा वाढवण्यासाठीच खूप महत्त्वाचा असतो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. पण अशा प्रकारे मकर संक्रांतीचे खूप महत्त्व आहे. याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय खास मानला जातो. या दिवशी हळदी कुंकाला विशेष महत्त्व असते, त्यामुळे एक सौभाग्यकारक सण म्हणून म्हटला तरी हरकत नाही. आणि त्याच स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी व नेसू नये. तर आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगळं महत्त्व आहे, अनन्यसाधारण असं महत्त्व असून, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी प्रकारची ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभ लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, ते नकारात्मकतेचे प्रतीक मानतात. पण आपल्या हिंदू धर्मात काही 4-5 रंग आहेत ते खूप शुभ मानले गेले आहेत. प्रत्येक कार्यासाठी, देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामुळे पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा आणि हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. कारण बघा, नवरी मुलगी जी लग्नामध्ये हिरव्याच रंगाचा चुडा भरत असते किंवा महिला लग्न झाल्यानंतर शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालतात, कारण त्यामुळे पतीचे आयुष्य वाढतं असे हिंदू धर्मशास्त्रात सांगते. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच प्रकारची ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रात ही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा गवताकडे पाहिलं की मन शांत होतं. त्यामुळे हिरव्या रंगाचे खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरवीचा साडी घेतो. त्याचबरोबर हिरवा रंग किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला यावरून समजतं. त्यामुळे शक्य झालं तर तुमच्याकडे संक्रांतीला हिरव्या रंगाची साडी तुम्ही नसेल तर घाला, जर नसेल तर तुम्ही हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग हा खूप शुभ मानला जातो. रोज देवाची पूजा करताना, कोणतीही पूजा मांडताना पाट्यावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो आपण, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मींनाही अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यातील एक अलंकार म्हणजेच कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण सौभाग्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो. त्यामुळे लाल रंगाचे महत्त्व खूप आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. आता जर नसेल तर तुम्ही त्याबरोबर केशरीसुद्धा रंगाची साडी नेसू शकता, कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे आणि केशरी रंग ज्ञान, शुद्धता, सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथांचे ध्वज केशरीच रंगाचे होते, कारण केशरी हा रंग शौर्य आणि बलिदान किंवा वीरता यांचे प्रतीक मानले जाते. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केशरी रंगाची साडीसुद्धा तुम्हाला एक प्रकारची ऊर्जा मिळते. त्यानंतर दुसरा रंग आहे तो म्हणजे पिवळा आणि पिवळा रंग आपल्या हिंदू धर्मात बघा, पिवळ्या रंगाला कपड्यांना कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यात पिवळा रंग जास्त वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा खूप महत्त्वाचा असतो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पतींसारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतात हे प्रकाश देखील दर्शवतात. पिवळा रंग परिधान केल्याने गुरुग्रहसुद्धा बलवान होतो. तसेच दुसरीकडे म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट हळद. हळदीला जेवढं महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला आहे. त्यामुळे पिवळा रंग देखील शुभ मानला जातो आणि ही साडी तुम्ही नेसू शकता. आता त्यानंतर सर्व स्त्रियांचा आवडता रंग आहे तो म्हणजे गुलाबी आणि गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. हा रंग आनंदाचे प्रतीक मानला जातो. गुलाबी रंग नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो आणि काहीही असो त्यांना गुलाबी रंग स्त्रियांना आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं आणि एक वेगळीच प्रकारची एनर्जी आपल्याला मिळत असते. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येते आणि मन शांत देखील राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचे एक वेगळे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. तुम्हाला जे काही रंग सांगितले ते शुभ आहेत. संक्रांती दिवशी असा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे बाहेरची उष्णता शोषून घेतली जाते आणि आपल्या शरीराला उबदार ठेवलं जातं. त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करा. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घालतात. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर, चॉकलेटी कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा नेसू शकता. या सर्व रंगाच्या साड्या नेसू शकता. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी नेसायची साडी ती कोणती नाही, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केले असते ती रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं. आणि ही पद्धत बघा पूर्वीपासून चालू आलेली आहे. त्यामुळे संक्रांतनी जी दरवर्षी चर्चा होते की संक्रांत कशावर आलेली आहे, आपण कोणता रंग वर्ज्य करायचा, तर बघा यावर्षी 2024ला काळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे या संक्रांतीला काळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे की हिंदू धर्मात काळा रंग अशुभ मानला जातो. त्यामुळे देवकार्यात किंवा शुभ कार्यात काळा रंग वापरत नाहीत. पण मकर संक्रांत एकमेव असं सण आहे की या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते. पण यंदा संक्रांती देवीनेच काळे वस्त्र परिधान केले, त्यामुळे आपल्याला यावर्षी म्हणजे 2024ला काळ्या रंगाची साडी कपडे चुकूनही घालता येणार नाहीत. त्यानंतर बांगड्यांबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरतात, तर 16 शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश असतो. त्यामुळे बांगड्यासुद्धा खूप महत्त्व आहे. आणि संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठपदराच्या साड्या घालतात आणि ओसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असल्याच पाहिजे. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. असं म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांचं सौभाग्य वाढतं, म्हणजे त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते असे हिंदू धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला आणि त्यातल्या त्यात बांगड्या घालताना एका हातामध्ये एक जास्त घाला, म्हणजे एका हातात 7 घातल्या, 6 घातल्या तर दुसऱ्या हातात 7 घाला. आणि आपल्याला हे नियम पाळायचा आहे, म्हणजे एका हातात आपली एक बांगडी जास्त घालायची आहे. कासाराकडे गेल्यानंतर तो अशाच पद्धतीने बांगड्या भरतो, पण तुम्ही घरच्या घरी घालणार असाल तर मी एक उदाहरण दिलं, तुम्ही यापेक्षा जास्त बांगड्या घालू शकता, पण एका हातामध्ये त्यापेक्षा दुसऱ्या हातापेक्षा एक जास्त बांगडी घालायची. संक्रांतीच्या वेळी बघा लाखेचा चुडा घालतात, हातामध्ये सर्व सौभाग्यवती स्त्रियांनी लाखेचा चुडा घालतात, त्यांचं खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्या सुद्धा हातामध्ये लाखेचा चुडा असायलाच हवा. तो फार काळ टिकत नाही, पण संक्रांतीच्या दिवशी जरी टिकला तरी पुरेसा आहे. अशा प्रकारे व्हिडिओमध्ये मी मकर संक्रांतीची शुभ रंग, कोणत्या रंगाची साडी नेसायची, कोणत्या रंगाची नाही, बरीचशी माहिती दिली. बांगड्या कोणत्या घालायच्या, चुडा अवश्य घाला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी.